हॅलो फ्रेंड्स, सो तुम्ही बघू शकता की आपली जी मेडिकल काउन्सिल कमिटी असते, ओके, ऑल इंडियाची, सो त्याच्याकडून ऑफिशियल नोटीस आलेली आहे नीट दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या काउन्सिलिंग संदर्भात. ठीक आहे. सो सर्वात आधी चॅनलला नवीन असता तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता जे आपले काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन आहे ते सुद्धा चालू झालेले आहे. सो आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, कारण आपल्याकडे फक्त पाच दिवस आहेत, ओके, आमच्याकडे. ठीक आहे. सो आता बघा काय, एम सी सीने एक ऑफिशियल त्यांच्या साईटवर वेबसाईट आपल्याला एक हे दिलेली आहे नोटीस. तुम्हाला दिसतच असेल इथे की यू जी स्टेट शेड्यूल आणि यू जी काउन्सिलिंग शेड्यूल दोन हजार पंचवीस. ठीक आहे. सो सर्वात पहिले आपण बघूया की हे जे आहे U G counselling schedule, so याच्यावरून आपल्याला दिसतं की हे पूर्ण जे आहे schedule for online counselling allotment process for NEET U G M B B S B D S B S C nursing. Okay, ही कोणासाठी आहे? ऑल इंडियासाठी आहे. ठीक आहे. आणि हे त्यांचे टाईमलाईन्स दिलेले आहेत त्यांनी. ठीक आहे, आपल्याला इथे दिसतंय बघा, व्हेरिफिकेशन टेंटेटिव्ह सीट मॅट्रिक्स हे केव्हा येणार आहे? अठरा एकोणावीस जुलै. रजिस्ट्रेशन केव्हा होणार आहे? एकवीस जुलै. चॉईस फिलिंग बावीस जुलै. प्रोसेसिंग सीट अलॉटमेंट तीस ते एकोणतीस जुलै. रिझल्ट एकतीस जुलै. जॉईनिंग एक ते सहा जुलै. Verification of joined candidates data by institute सात ते आठ जुलैला. ठीक आहे. आणि इथं आपल्याला तिथे डेज हे दिलेले आहेत, किती डेज. ठीक आहे. हा राऊंड टूचा आहे. ओके, ते फर्स्ट राऊंड वनचं होतं, हे राऊंड टूचं आहे. ठीक आहे. राऊंड टूचं काय आहे? व्हेरिफिकेशन सीट मॅट्रिक्स नऊ ते दहा, नऊ ते अकरा ऑगस्ट. परत रजिस्ट्रेशन बारा ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट. चॉईस फिलिंग तेरा ते अठरा August. Process of seat allotment एकोणावीस ते वीस ऑगस्टला होईल. ठीक आहे. रिझल्ट एकवीस ऑगस्टला, रिपोर्टिंग जॉईनिंग बावीस ते एकोणतीस ऑगस्ट आणि एकदम फिक्स जेव्हा होणार आपल्याला एक सप्टेंबरपर्यंत. ठीक आहे. नंतर राऊंड थ्री. ठीक आहे. आता हे ऑल इंडिया कोटाचं आहे पूर्ण. दोन सप्टेंबरला होणार. टेंटेटिव्ह सीट मॅट्रिक्स येणार. रजिस्ट्रेशन पेमेंट तीन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर. चॉईस फिलिंग तीन ते आठ. सीट अलॉटमेंट होणार नऊ ते दहा सप्टेंबर आणि रिझल्ट अकरा सप्टेंबरला आणि रिपोर्टिंग बारा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर. ओके, राऊंड थ्रीसाठी आहे हे. ठीक आहे. आणि आता हे ऑनलाईन स्ट्रे व्हॅकन्सीचा राऊंड होतो ऑल इंडियामध्ये. ठीक आहे. आपण ऑल इंडिया बघत आहोत ए आय क्यूचा. ठीक आहे. सो याचे काय, online stray vacancy round for all India quota आणि ते सर्व डीम्ड युनिव्हर्सिटी असेल, सेंट्रल युनिव्हर्सिटी, त्याच्यासाठी स्ट्रे व्हॅकन्सीसाठी. ओके, सो वीस ते वीस सप्टेंबरला त्याचं सीट मॅट्रिक्स रजिस्ट्रेशन बावीस चोवीसला होईल आणि परत चॉईस फिलिंग बावीस ते पंचवीस सप्टेंबर, प्रोसेसिंग सीट अलॉटमेंट पंचवीस ते सव्वीस सप्टेंबर, रिझल्ट लागेल सत्तावीस सप्टेंबरला आणि रिपोर्टिंग होईल सत्तावीस सप्टेंबर ते तीन सप्टेंबर. ठीक आहे, असे हे टोटल तिथे सांगितलेले आहेत. ओके, सो तुम्हाला समजतं हे ऑल इंडियासाठी आपला शेड्यूल हो आहे या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा. ठीक आहे, I hope आता ज्यांना ज्यांना ऑल इंडिया कोटामध्ये ए आय क्यूमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी या डेटनुसार आपलं रजिस्ट्रेशन बरोबर करा. ठीक आहे, ज्यांना ज्यांना एम बी बी एस असेल, बी डी एस असेल, बी एस सी नर्सिंग असेल, ओके, त्यांच्यासाठी हे आहे. ओके, सो आणि जे बी एम एससाठी असतो तो आयुषचा राऊंड असतो. ठीक आहे, सो हा फक्त M B B S, B D S आणि बी एस सी नर्सिंगसाठी आहे. ठीक आहे, समजले ऑल ऑफ you? So लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. ओके, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. ठीक आहे, thank you.